आपण या ठिकाणी आपले लाडके आमदार अमित भैया यांच्या प्रचारार्थीची सभा या आंबेडकर चौकामध्ये बोलवण्यात आलेली आहे. मी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रती नतमस्तक होतो. आपण सर्वांची भाषणं या ठिकाणी ऐकलेली आहेत. खरं म्हणजे आता मी नव्यानं काही सांगावं असं नाही, पण मी आपल्याला विनंती करणार आहे की या ठिकाणी अनेकांच्या मुद्द्यामध्ये एकच महत्त्वाचा मुद्दा जो पुन्हा पुन्हा सांगितला जात होता की आपल्याला संविधान वाचवायचं आहे. तर बऱ्याचदा संविधान वाचवायचं म्हणजे काय की त्या संविधानाच्या मध्ये या देशातल्या करोडो लोकांचे अधिकार समावलेले आहेत. सर्वसामान्य लोकांना जर न्याय द्यायचा असेल, त्याचा जो अधिकार द्यायचा असेल, त्या अधिकाराचं जतन करायचं असेल तर डॉक्टर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी जी आपल्याला घटना दिलेली आहे त्या घटना आपल्याला त्याचं संरक्षण करावं लागेल, हा त्याच्या पाठीमागचा हेतू होता. आणि म्हणून या संविधान बदलाच्यासाठी जे जे लोक दुर्दैवानं या देशामध्ये सत्तेत बसलेले आहेत त्यांचा हा प्रयत्न आहे की अशा प्रकारची एक संधी निर्माण त्यांना करायची होती. त्याच्यासाठी त्यांना बहुमत होण्यासाठी चारशे खासदार मागच्या निवडणुकीमध्ये हवे होते की ज्याच्या माध्यमातून या देशाचं संविधान बदलून भविष्यामध्ये इथे पुन्हा कधीही निवडणुका होऊ नयेत अशा प्रकारचा डाव त्यांचा होता. तो उधळून लावण्याचं काम मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या भारतातल्या जनतेने आणि खास करून लातूरच्या जनतेने हे सगळं ओळखलं आणि डॉक्टर काळगेंना या मतदारसंघातनं काँग्रेसचा उमेदवार म्हणून आपण निवडून दिलं आणि देशामध्ये त्यांना एकशे चाळीस वरती आपण रोखलेलं आहे. आता ही निवडणूक महाराष्ट्राची आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जो कायदा आणि जे नियम दिले, ज्या नियमानं हे महाराष्ट्राचं सरकार चालायला पाहिजे, ते सगळे नियम पायदळी तोडून, घटनेची मोडतोड करून, आमदारांना मंत्र्यांना पळवून घेऊन जाऊन त्या ठिकाणी एक बेकायदेशीर अशा प्रकारचं सरकार त्या ठिकाणी आलेलं आहे. ते गरिबांचं सरकार नाहीये, ते या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या हिताचं सरकार नाहीये, हे सरकार महिलांना सुरक्षितता देऊ शकत नाही आहे, हे सरकार युवकांच्या हाताला रोजगार देऊ शकत नाही. महाराष्ट्र पुढे जाण्यापेक्षा महाराष्ट्र दहा वर्ष पाठीमाग विकासाच्या बाबतीमध्ये गेलेला आहे. आणि म्हणून या मतदानाच्या माध्यमातून तुम्हाला केवळ अमित भैयांना या ठिकाणी निवडून द्यायचं एवढ्यापर्यंत याचा अर्थ मर्यादित नाही.
विधानसभेमधल्या सभापतीने योग्य निर्णय दिला नाही, निवडणूक आयोगाने योग्य निर्णय दिलेला नाही, सुप्रीम कोर्टाने तारखेवरती तारीख दिलेली आहे, अद्याप त्या ठिकाणी निकाल लागलेला नाही. आता हे प्रकरण महाराष्ट्राच्या लोकन्यायालयासमोर म्हणजे तुमच्या समोर आलेलं आहे आणि त्याची तारीख आहे उद्याची वीस. आणि म्हणून तुम्हाला या सरकारला, बेकायदेशीर सरकारला घरी पाठवायचं आहे. अशी एक म्हण आहे आपल्याकडे की म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ सोकावता कामा नये. आणि म्हणून उद्या तुम्हाला या लोक न्यायालयामध्ये मतदान करताना न्यायाधीश सुद्धा व्हायचंय. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शपो समोर आपण हा संकल्प केला पाहिजे की हे सरकार चुकीच्या पद्धतीनं आलेलं राज्यामध्ये राहता कामा नये. महाविकास आघाडीचं सरकार हे भविष्यामध्ये त्या ठिकाणी आलं पाहिजे. आणि आज सोळा तारीख आहे, सतरा तारीख आहे, एक आठ ते दहा दिवसामध्ये नवं सरकार येणार आहे महाविकास आघाडीचं आणि त्या मंत्रिमंडळामध्ये तुमचे प्रतिनिधी म्हणून अमित भैया त्या ठिकाणी असतील आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला या लातूरला आणखीन पुढे घेऊन जायचंय. सगळ्या मुद्दे मला वाटतं अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. मतदान वाया जाऊ देऊ नका. एक दोन उमेदवार अशा प्रकारचे जाणीवपूर्वक उभे केलेले आहेत, त्याच्या पाठीमागं सुद्धा भाजपचाच हात आहे, त्याला लागणारी फंडिंग सुद्धा भाजपच्या माध्यमातूनच होत आहे. आणि म्हणून आपल्या मताचं विभाजन होऊ देऊ नका. आमची घोषणा आहे की आम्ही एकत्र राहू आणि या लातूरला पुढे घेऊन जाऊ, अशा प्रकारचं काम आपल्याकडनं व्हावं ही आपल्याला विनंती या माध्यमातून करायच्या. दोन मशीन असणार आहे, काळजीपूर्वक बघितलं पाहिजे की कुठल्या मशीनवर पहिलं नाव अमित भैयाचं आहे, नाही तर पहिला बटन दाबाव पहिला बटन दाबाव अशी काहीतरी चर्चा होईल आणि दुसऱ्याच मशीनचं पहिलं बटन दाबल्याची शक्यता सहज होऊन जाईल. आणि म्हणून तसं न करता ते नाव नीट वाचायचं, त्याच्या पुढचा हाताचा पंजा बघायचा आणि ते बटन दाबायचंय. तुम्ही इथं बटन दाबल्याबरोबर तिकडलं फ्यूज उडाल्याशिवाय राहत नाही मुंबईचं. त्यांची डीपी उडाल्याशिवाय राहत नाही. आता नवी डीपी दोनशे आमदाराची दोनशे आमदाराची नवी डीपी आपल्याला बसवायची आहे आणि या महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचं आहे. एवढंच या निमित्ताने या ठिकाणी सांगतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.